आणि पांडू हा व्याधी बरा होतो. आपल्या रोजच्या वापरामध्ये आपण जी भांडी वापरतो ती शक्यतो लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा असा वापरावा. त्यामुळेही आपल्या आहारामध्ये लोहाचं प्रमाण हे वाढतं आणि पांडू हा व्याधी बरा व्हायला मदत होते. आपली दिनचर्या ही आयुर्वेदामध्ये ज्याप्रमाणे सांगितली आहे त्याप्रमाणे असावी, जेणेकरून आपलं पचन व्यवस्थित होईल आणि पचन व्यवस्थित झाल्यामुळे त्याच्यापासून उत्पन्न होणाऱ्या आहार रस आणि आहार रसापासून पुढे होणारे जे रस आणि रक्तधातू आहेत हे व्यवस्थित उत्पन्न होतील आणि पांडू हा व्याधीच होणार नाही. अशा प्रकारे आपण काळजी घेऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पांडू म्हणजेच ॲनिमिया या व्याधीवर घरच्या घरी कशी चिकित्सा करता येईल, त्याबाबत काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल माहिती घेतली. आशा आहे आजच्या या व्हिडिओमधील माहितीची नक्कीच तुम्हाला मदत होईल.